हॅलो, नमस्ते, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही कुठे निघालो? तर आम्ही निघालो दिवाळीच्या सुट्टीत, म्हणजेच दोन दिवसासाठी अक्कलकोटला. तर चला तुम्ही आमच्यासोबत श्री स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला. सो फायनली आम्ही स्टँडला येऊन बसलोय. बस काय लवकर येणार, त्यानंतर बस भेटली. सातारपर्यंत आम्ही उभं राहून गेलो. त्यानंतर आम्हाला बसून भेटली. अगदी स्वामींच्या रूपात, स्वामी आईच्या रूपात बाळाला घेतलं एका लेडीने आणि तिने बाळाला अगदी छान घेतलं, कारण की जागा नव्हती. कदाचित मी पडले होते आणि गोल्याही माझ्यासोबत पडला होता. त्यानंतर आम्ही पोहोचलो सातारमध्ये. तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला जागा मिळाली आणि मग आम्हाला सीट धरली. त्यानंतर इथे आम्ही पिलोमध्ये गेलो आणि तिथे बस थांबली होती काही वेळासाठी. तिथे जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर थेट मग जी काही बस स्टॉप आहे तिथपर्यंत पोहोचत आम्ही आलो. तर जे आहे पंढरपूर आणि पंढरपूरचं बसस्थानक. तर पंढरपूरमध्ये आलो. तिथे आल्याच्या नंतर खूप छान वाटलं, एक वेगळी एनर्जी आली, परंतु खूप गर्दी होती. आता तेवढं आहेच गर्दी. तर हे आहे पंढरपूरमध्ये एक बाहेर चौक जातो आणि हे खरंच खूप बघून छान वाटलं. सगळंच दाखवलं, जसं की संत तुकाराम महाराज आहेत, आणखीन इतर मुक्ताई आहे, सगळीच आहेत, वारकरी संप्रदाय असं इथे दाखवलं आहे. तुळस वगैरे, विणा वगैरे घेऊन आणि छोटीशी व्हिडिओ क्लिप मीही करून ठेवली. आणि त्यानंतर आम्ही निघालो थेट सोलापूरच्या दिशेने. मोहोळ आला, मोहोळ नंतर सोलापूर. आणि बघा मस्त, त्या अगोदर आहे ना ही कृष्णा नदी बघून घ्या. कृष्णा नदीला येण्याची खूप इच्छा आहे, परंतु माहीत नाही विठू माऊली आम्हाला कधी बोलवतील. पण बसमधूनच ही जे काही दृश्य आहे ते मी कॅप्चर करून घेतले. आणि जी कृष्णा नदी आहे तर इथे खूप असं पाणी दिसतंय आणि छान वाटलं हे सगळं बघून. वेदिका तर झोपली होती, तिला दाखवायचं होतं पण ती उठली नाही. आणि त्यानंतर बघा किती वेळ लागतो या पूर्ण बस इथपर्यंत येऊस तर एक मिनिट दीड मिनिट इतकं लागलं. आता त्यानंतर गोलू झोपी गेलता, वेदिकाही झोपी गेलती, त्याच्यामुळं काही बघायला भेटलं नाही. आणि आमची घाई होती की आता आम्हाला बुकिंग बुकिंग होती की नाही रूमसाठी, पण नाही भेटला रूम. मग आहे ना हॉलमध्ये, एका हॉलमध्ये तीस ते पस्तीस लोक आहेत. तर तिथे आम्हाला प्रत्येकी गादी दोनशे रुपये अशा पद्धतीने इथे अक्कलकोटमध्ये आल्यावर आम्ही बुकिंग केलं. आणि इथेही छान आहे, स्वच्छता आहे. भक्तनिवास हॉल खरंच खूप छान आहे. तर आहे ना आम्ही बघा इथे सोलापूरमध्ये पोहोचलो आणि सोलापूरमध्ये वेगळं काय हे मला वाटतं शिवाजी महाराजांचे गड किल्ले वगैरे असं काहीतरी त्यांचं दाखवायचं असेल तर ते आहे. तर छान वाटलं, तोही क्षण लगेच कॅप्चर करून घेतला. आणि हे आहे सोलापूरचं बसस्थानक. तिथे आलो, तिथे इथला जो बस स्थानक आहे ते बराच वेळ गाडी थांबली आणि मुलं खूप रडत होती. तिथून परत पुढचा स्टॉप होता अक्कलकोटचा आणि तिथेही बराच वेळ थांबवली. आणि अक्कलकोटवरून साधारण एक चार पाच किलोमीटर अंतरावर इतकं हे मंदिर आहे. तर या मंदिरासाठी आम्ही डबल तिकीट काढलं. पाचवडवरून आम्हाला बस होती, महाड ते अक्कलकोट होती. आता बघा इथे आल्याच्यानंतर बसमधून मी लगेच हे जे हे पडत दिसलं की लगेच कॅप्चर केलं.
मी पोहोचलो आहोत अक्कलकोटमध्ये आणि इथे आल्यानंतर आता आम्हाला राहण्याची सोय काय हे बघण्यासाठी एक निवास घर किंवा एखादं छोटंसं घर बुकिंग करायला गेलो. सो आम्ही इथे बसलोय बाहेर वाट बघत. वेदिका, आपण कुठं बसलोय? अक्कलकोटमध्ये ना?
फायनली आम्ही अगदी मंदिराच्या परिसरात पोहोचलो आणि इथे आल्यानंतर रूम बघायचं चाललं होतं. मी आणि वेदिका साईडला बसलो होतो. वेदिका आणि गोल रूम बघण्यासाठी इकडं तिकडं त्यांचं चालू होतं. खूप दमलो होतो, दिवसभराचा प्रवास झालता, खूप लांब आहे ना. आणि वेदिका तर रडत होती, तिला काहीतरी बसमधून तिने बघितलं होतं पाळणा वगैरे, आणि तिला तोच खेळायचा होता. तर आहे ना भक्त निवास पूर्ण पॅक होता, त्यामुळे आम्हाला हॉल बुकिंग करावा लागला. यानंतर आम्ही आलो आमच्या हॉलमध्ये. तर हॉलमध्ये या गाद्या ज्या आहेत छान आहेत, एकदम मऊ आहेत आणि अंथरायला आहे, त्याच्यावरती बेडशीट आहे, पांघरायला आहे. तर सगळ्या सोयीसुविधा आहेत. बाजूला पेटीसुद्धा आहे, जे आपलं साहित्य आहे ते आपण यामध्ये ठेवू शकतो, पण त्याला लॉक मात्र नाही आहे. जे आपले पर्स वगैरे असेल ते सोबत ठेवायची बाहेर बाहेर वगैरे जाताना. आणि त्यानंतर इथे टॉयलेट बाथरूम इथे अटॅचच आहे, सगळी सुविधा आहे. हे दोनशे रुपये प्रत्येकी, खरंच खूप छान ऑप्शन वाटला आणि बघू शकता. सो आजचा जो व्हिडिओ आहे कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कधी अक्कलकोट आला असाल नक्कीच कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर बाय.